भेडवळच्या भविष्यवाणीत नरेंद्र मोदींची खुर्ची गायब, केंद्रातील मोदींची सत्ता जाणार, गादीचं प्रतीक असलेलं पान घट मांडणीतून गायब. युद्ध झालं तर महायुद्ध होईल. पृथ्वीला नैसर्गिक आणि मानवनिर्मित आपत्तीपासून धोका. बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद तालुक्यात भेडवळ येथील प्रसिद्ध घट मांडणीची भाकीत आज पहाटे जाहीर करण्यात आली आहे. यंदाच्या भेंडवळच्या घट मांडणीतून धक्कादायक भाकीत वर्तवण्यात आली आहे. सर्वात मोठे भाकीत यंदा वर्तवण्यात आलं असून देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या खुर्चीला धोका निर्माण झाला असल्याचं भाकीत यंदा वर्तवण्यात आलं असून राजाच्या गादीचे प्रतीक असलेली पानं या घट मांडणीतून गायब आहे. याशिवाय पृथ्वीलाही नैसर्गिक आणि मानवी आपत्तीमुळे धोका निर्माण झाल्याचं सांगण्यात आलंय. भारत पाकिस्तान युद्धाबाबत स्पष्टता करण्यात आली नसली तरी युद्ध जर झालं तर महायुद्ध होईल असंही या घट मांडणीतून भाकीत जाहीर करण्यात आलंय. Bureau report, India news Marathi, Buldhana.
ही परिस्थिती आज पन्नास वर्षापासून, गेल्या पन्नास वर्षापासून आजच पाहिली. समजा मी ज्यावेळेसपासून मांडणी पाहतो, निरीक्षण करतो, त्यावेळेसपासून आज पहिला प्रसंग आहे, पानविळा नाही आहे. राजा हा अंटा पडलेला आहे, राजा तणावात आहे राजकीय परिस्थितीमुळे. तसंच करंजी नाही एकीकडे, करंजी नसल्यामुळे देशाची आर्थिक परिस्थिती आहे ते सुद्धा बिघडलेली राहील, त्यामुळे सुद्धा राजा तणावात येईल. आणि शेजारील जे राष्ट्र आहेत यांचा जो आज आपल्या देशावर तणाव चालू आहे यामुळे सुद्धा राजा तणावात येऊ शकतो.
पान गायब आहे, काय संकेत देतं पान?
पानाचा संकेत आज पहिलीच परिस्थिती असल्यामुळे त्याच्यावर निश्चित असं भाकीत करता येत नाही, पण एक असा अंदाज आहे की काही ठिकाणी तरी राष्ट्रपती राजवट लागण्याचे संकेत आहे.
सरकार जाऊ शकते मोदींचं सांगता असं म्हणता येऊ शकतं?
सरकारचं सांगता येत नाही आज निश्चित, कारण गादी राजा आहे पण अंटा पडलेला आहे, गादी नाही आहे. त्यामुळे राजा जर गायब असता तर राजा जाईल असं निश्चित सांगता आलं असतं, पण राजा आहे पण अंटा पडलेला आहे, त्याच्यातून काय निर्माण होईल हे आज तरी सांगता येत नाही.
आर्थिक परिस्थिती कशी असेल?
आर्थिक परिस्थिती देशाची सारी विस्कटलेली राहील, कारण करंजी नाही आहे.
काय काय अर्थ होतो यातून?
याचा अर्थ असा आहे की करंजी नसणं, करंजी हा देशाचा खजिना आहे, पैसा आहे, त्यामुळे सरकारजवळ पैसा राहणार नाही. तसंच सरकारजवळच राहणार नाही याचा अर्थ सामान्य जे जनता आहे हे सुद्धा पैशाच्या तणावात राहील. म्हणून प्रत्येकानं आपापलं जे नियोजन आहे हे नियोजन व्यवस्थितपणे जर केलं तर त्याच्यातून तरून जाऊ शकतो.
पृथ्वीला काय धोका आहे?
पृथ्वीला दोन प्रकारचा धोका असू शकते, नैसर्गिक आपत्तीमुळे असू शकते आणि युद्धामुळे असू शकते. सामान्य युद्ध जर झालं तर एवढा फारसा पृथ्वीला धोका नसतो, पण महायुद्धजन्य परिस्थिती जर निर्माण झाली तर त्यामुळे मात्र पृथ्वीला धोका असतो. पृथ्वीला धोका असणं म्हणजेच लोकसंख्याचा ऱ्हास होणे.
महायुद्ध झालं तरच जास्तीत जास्त लोकसंख्येचा ऱ्हास होत असतो. म्हणून जर युद्ध झालंच तर महायुद्धासारखी परिस्थिती निर्माण होईल.